दिल्या. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितां बल्लाळो मुरुडो विनायकं चिंतामणिस्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मका सुरवरा विघ्नेश्वरा ओजरा शुभं भवतु सावधान. पुढचे मंगलाष्टक हरिभक्तीपरायण आमचे खंडोबाबा म्हणतील.
मित्रा घे वचनास या समजुनी, तू पोर नाही आता, आली एक जबाबदारी तुझला, घे एक पत्नी व्रता, ज्याने देश तुझा तुलाच भूषवी, ती वाढवी तू प्रथा, जैसे राम सीता सती अनुसया, अत्री तसे व्हा स्वतः, दावा आचरुनी असी सुरकथा, कुर्यात सदा मंगलम वधूवर्य शुभं भवन्तु सावधान.
एक म्हणा आता.
दोघे ही वचनास पाडून आता, ना भिन्न होऊ कधी, जावो जीवन प्राण मान धनही, ना प्रेम सोडू मधी, सेवेचे धन हे मिळे जस जसे, तो मान दोघासही आहे हक्क पुरा तुम्हा उभयता, देतो स्मृती खासही.
रिलॅक्स होते.
भावी पुत्र असाच वीर निपजो, जो भारता शोभना. साक्षी ठेवूनिया प्रभूस आपुल्या, कुर्यात सदा मंगलम वधूवर्यो शुभं भवन्तु. सावधान.
आता आरती करून घ्या. आरती म्हणजे वधूवराची बरं, भागवताची नाही.
तुम्ही आधी आरती पूजा करा, आरती करा.
आता शेवटचं मंगल. हा द्या ना हातात, द्या ना आरती. हा फुलमाडा द्या. मी शेवटचं मंगलाष्टक म्हणणार आहे.
ताट घे दीदी, ताट घ्या, एक ताट घ्या ना पण.
हो. हार कोणी कोणाला टाकायचा ते पहिल्यांदा कोणी टाकायचा पहिले ते ठरवून घ्या तुमचं तुमचं. हा सर्व व्यवस्थित झालं पाहिजे. तुम्ही.